स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sharad Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी गटामध्ये युतीच्या चर्चांनी जोर धरला आहे. Sharad Pawar यांनी भाजप वगळता कोणत्याही पक्षाशी युती करण्याची तयारी दर्शवली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील सहकारी पक्षांमध्येही खलबत्ते सुरू आहेत. या घडामोडींमुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. चला जाणून घेऊया या नाट्यमय राजकीय घडामोडींचा तपशील आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहतात Bol MH. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना राजकीय समीकरणे वेगाने बदलत आहेत. सर्वोच्च न्यायालयाने मे 2025 मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश दिल्याने राजकीय पक्षांनी तयारीला गती दिली आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनी एका धक्कादायक पाऊल उचलण्याची शक्यता वर्तवली आहे. सूत्रांनुसार Sharad Pawar यांनी भाजप वगळता इतर कोणत्याही पक्षाशी युती करण्याची तयारी दर्शवली आहे. यामध्ये Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस गटाचाही समावेश आहे. Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यातील राजकीय वैर्य सर्वश्रुत आहे. 2023 मध्ये Ajit Pawar यांनी राष्ट्रवादीतून बंडखोरी करत महायुतीत प्रवेश केला होता, ज्यामुळे काका पुतण्यातील दरी वाढली. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवरील ताकद वाढवण्यासाठी दोन्ही गट एकत्र येण्याच्या शक्यतेने राजकीय विश्लेषकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. Sharad Pawar यांच्या या नव्या रणनीतीमुळे Mahavikas Aghadi अर्थात काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गट यांच्या युतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत MVA ने 30 जागा जिंकून जोरदार कामगिरी केली होती. पण आता Sharad Pawar यांनी स्थानिक निवडणुकीत स्वतंत्र रणनीती आखण्याचे संकेत दिल्याने MVAच्या एकजुटीबाबत साशंकता निर्माण झाली आहे. सूत्रांनुसार Sharad Pawar यांनी युतीबाबतचा अंतिम निर्णय स्थानिक नेत्यांशी चर्चा करून घेण्याचे ठरवले आहे. पण Ajit Pawar गटाशी जवळीक साधण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी या घडामोडींवर सावध प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी आम्ही एकत्र लढण्यास तयार आहोत, पण युतीच्या निर्णयांवर Sharad Pawar यांच्याशी चर्चा होईल असे सांगितले. तर उद्धव ठाकरे यांनी याबाबत मौन बाळगले आहे. महाराष्ट्रात 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषदे आणि 289 पंचायत समित्यांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. या निवडणुका स्थानिक पातळीवरील सत्ता आणि प्रभाव प्रस्थापित करण्यासाठी महत्त्वाच्या मानल्या जातात.
Sharad Pawar यांनी यापूर्वीही स्थानिक निवडणुकांमध्ये आपली राजकीय चातुर्य दाखवली आहे. 1998 मध्ये त्यांनी रिपब्लिकन पक्ष आणि समाजवादी पक्ष यांच्यासोबत युती करून यश मिळवले होते. आता पुन्हा एकदा त्यांचा अनुभव आणि रणनीती स्थानिक निवडणुकांमध्ये गेम चेंजर ठरू शकते. Ajit Pawar यांनी महायुतीत राहूनही स्थानिक पातळीवर आपला प्रभाव कायम ठेवला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्यांचा गट आणि Sharad Pawar यांचा गट यांच्यात युती झाल्यास ग्रामीण आणि शहरी भागात राष्ट्रवादीची ताकद वाढू शकते. मात्र युतीच्या अटी आणि अधिकार यावरून दोन्ही गटांमध्ये तीव्र चर्चा होण्याची शक्यता आहे. Sharad Pawar यांनी यापूर्वीच सांगितले आहे की सत्तेसाठी नाही तर जनतेच्या हितासाठी एकजूट आवश्यक आहे. Sharad Pawar यांचे हे नवे राजकीय पाऊल महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या समीकरणांना जन्म देणारे ठरू शकतात. काका पुतण्यातील युती खरोखरच झाली तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकदा आपली ताकद दाखवू शकेल. मात्र यामुळे महाविकास आघाडीच्या भवितव्यासमोर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. आगामी काळात या युतीच्या चर्चा आणि निर्णय कसे आकार घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकत्र सोबत येणार का निवडणुकांसाठी? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला.